नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज होळीचं गाव या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानातील एक नंबरचा मानकरी शिरसोडीकरांची रायफल आणि आनंदा पैलवान रेठरेकरांचा राजा हे आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले HF deluxe गाडीचे. आपल्यासोबत महाराष्ट्रातील प्रसिद्ध जॉकी हिंद केसरी बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर आहेत. तर बारीकडून जाणून घेऊन घ्या मैदान कसं झालं आणि गाडी कशी पडली. बारीक नमस्कार.
हो, नमस्कार.
काय सांगशील, पहिलं मैदान कसं झालं, काय सांगशील?
मैदान पारदर्शक झालं आणि उजेडा सकाळ फायनल झालं आणि अतिशय सुंदर मैदान.
रायफल आणि राजाचं कसं नियोजन लागलेलं?
आपणच्या संघ एक मैदान करायचं होतं आम्हाला आणि बैल आपला मध्यंतरी 2-3 मैदानात बैल बाहेर निघाला नाही, कारण की बैल जरा आजारी होता आणि आजारी असल्यामुळे आम्ही बैल एक 20 दिवस आम्ही बैल बांधून ठेवला होता आणि आपासने एक मैदान बैल द्यात होता.
बर. बर
तर योगायोगाला बैल बाहेर काढायचा होता आपल्याला मैदानात. आपासनी म्हणलं एक मैदान आपल्या गावाशेजारी करूया आणि झालं आमचं संगनमत आणि आजच्या मैदानात पायरा झाला आमचा.
बर, गाडी गट सेमी आणि फायनल कशी पडली गाडी?
गाडी चांगलीच पळाली, गटशी मी गाडी अंतरात निघाली, फायनल बी अंतरात झाला.
काय सांगशील आज म्हणजे मागच्या आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं की छातीत भरलाय रायफल, जरा 2-3 मैदान तुम्हाला हार पत्करावी लागली कुठेतरी.
होय.
आज कसा कमबॅक झाला आणि गाडी कशी पडली, रायफल कसा पडला?
बैल पहिल्यापेक्षा बी जास्त बैल आज पळाला आणि बैल जी मागची 2 मैदान आमची गेली, बैल आजारी असल्यामुळे आम्हाला बी लय कळालं नाही. बैल छातीत भरला होता, बैल छाती चोळून आणून बैल डॉक्टरने जरा विश्रांती बैल ठेवायला लावला होता आणि आता एक 15 दिवसाच्या विश्रांतीनंतर बैल काढायचा होता मैदानात बाहेर, पण बैलानं जी पहिला बैल पळत होता त्याच्या डबलच बैल आज पळाला का वाटलं.
काय सांगशील, म्हणजे पूर्ण मोकळा झाला का, तुला काय अंदाज वाटतो आता?
बैल म्हणजे बैलाचा काय प्रॉब्लेमच राहिला नाही आता. आणि दुसरा राहिला विषय तर बैल पहिल्यापेक्षा जास्त पळतोय आता बैल, जास्त जास्त, कारण की आज बैल तिन्ही फेऱ्या गाडी बांधून आणि बैल बघितला असेल तुम्ही पळताना.
पहिल्यापेक्षा जास्त स्पीड. हो. आता कसं आहे बारीक, तुला भरपूर अनुभव आहे, कुठल्या वेळेस कुठला बैल काढायचा, निकाल कुठल्या बैलावर घ्यायचा.
हां,
सेमीला मला कुठंतरी जरा गाडी कमी जास्त झालेली वाटलेली, काय झालेलं?
काय झालं, गाडी आम्हाला 6 नंबरवर एक होती ना, आमची 5ला होती.
बर.
अचानकच गाडी निम्यातून तुटली आणि वासरू जरा गाडी बघून पळायला लागलं आणि परत मग बैलावर गाडी निकाल घेऊन सीमे पास केला.
गाडी कशी पडली म्हणजे राजा आणि भुसा रायफल
एक नंबर गाडी पाहिली, मनाचं समाधान झालं असं गाडी पाहिली.
आज जरा बऱ्याच दिवसानंतर म्हणजे एक नंबर झाला, गुलाल झाला यात्रेचा, काय सांगशील?
नाही काय झालं माहिती आहे, मागच्या 2-4 मैदानात बैल दिसला बी नाही, मागच्या 2-3 मैदानात बैल पळताना बी दिसला नाही आणि लोकांचं काय झालं जरा पायऱ्यालाही बैल अडचणी यायला लागल्या, म्हणजे कशा की बैल मैदानातच नाही आणि एकाएकी बैल मागायचा, त्यामुळं लोकांनी काय वाटलं बैल का कमी आलाय का काय, पण बैल आजारी होता आणि बैलानं त्याच जोशवर कमबॅक केला आणि चांगला कमबॅक केला.
अडचण. म्हणजे आता तुझं म्हणला तसा पहिल्यापेक्षा जास्त स्पीड लावतोय आता, म्हणजे काय आता अडचण नाही.
हां हां, डबल डबल डबल, काय हे अडचण नाही.
मग आता ह्याच्यानंतरचं कुठलं मैदान धराल काय?
29 तारखेचं पारेच MM नानाचा राजांनी रायफल पाळणार आहे आपला, रायफल पाळणार आहे.
पाऱ्याचं कुठला पायरा काय अंदाज? MM नानांचा राजा आणि रायफल. मित्रांनो, बारीक ड्रायव्हरनं आत्ताच पायरा सांगितलेला आपल्याला 29चा पाऱ्याच्या मैदानामध्ये.
काही लपवालपीची काय गोष्ट आहे, बैल पळताना दिसणारच आहे ती, त्यात काय लपवायचं तेव्हा.
बरोबर आहे, हे महत्वाचं बोलला बारीक तू, कारण बरेचसे पैरे दडून असतात.
हो, आपलं काय नसतं, आपलं बिनधडक उघड असतं आणि ते आम्हाला जमतच नाही की लपवालपी. पार बैल जोत येत नाही तोपर्यंत माहीत पडत नाही ती.
हो
काय नसतं, आम्हाला काय फरक पडत नाही तसला की बाबा लपवायचा आणि बैल कळणी नाही, तसलं काय नाही. नानाच्या बैला संग 29ला पळणार आहे आपण.
नक्कीच. मित्रांनो बघा, हे बैलगाडी क्षेत्रातली पारदर्शकता आहे, कारण बरेचसे बैलांचे पैरे आपल्याला मैदानात जोट्याखाली आल्याशिवाय कळत नाहीत, परंतु बारीक ड्रायव्हरनं 3 दिवस अगोदरच आपल्याला पैरा सांगितलाय.
पायरा बी 5-6 दिवस आधी झालाय. हो,
MM नानांचा राजा आणि शिरसोडीची रायफल पाऱ्याच्या मैदानात पळणार आहे. गाडी कशी पळेल रायफलची राजाची?
गाडी कारण की राजा दोन्ही खांदी कडचा बैल आहे आणि बैला त्या बैलासंग आपली गाडी पळाली फ्लॅटच्या मैदानाला आणि गाडी चांगली पळती आणि गाडीचं टेन्शनच येणार नाही आणि भीती तर मनात काहीच नाही गाडी होती आम्हाला.
हो
कोण बी लागू काय बी लागू ठोकायची ताकद ठेवणार आम्ही.
नक्कीच. आज एक नंबर झाला HF deluxe, कसं वाटतंय?
लय दिवसातनं बैलाचा कमबॅक झाला एक नंबरचा, बाकी काय नाही त्याच्या आशीर्वादाने.
बारीक आता तुला या क्षेत्रात बरीच वर्ष झाली, मोरे सरकार पण म्हणतात जेव्हा मिशन होती तेव्हा हिंद केसरी किताब पटकवलाय.
हो
पण एक जाता जाता तुला एक छोटासा प्रश्न म्हणजे की बैल कुठली कुठली सांगशील, तुझ्या आवडीची बैल कुठली कुठली सांगशील?
हां, माझ्या आवडीची बैल म्हणलं तर म्हणजे मी पळवलेली का
तू पळवलेली किंवा तू बघितलेली आवडती बैल?
माझ्या आवडीचा शारदा पाटील पुणेकराचा चांद्या, आमचा बांडा, तुम्हाला सांगायचं सातवाडीचा नांद्या आणि बालमा शिरस्तीचा, कळंबीचा बावऱ्या, तुम्हाला फडकेश्वरचा हिऱ्या पक्षा बिंगी, लय स्टॉपर बैल चांगली पळणारी.
हा हा हा, शिरस्तीचा, हो,
म्हणजे ही बैल मी पळवली पण आणि बैल बघितली पण, म्हणजे अजून भरपूर बैल होती.
हा
शिंगणचा बावऱ्या, रफिक पैलवानचा सोन्या, अशी स्टॉपची लय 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 भारी बैल पळाली.
बर. काय सांगशील ह्या बैलांची नावं घेतलीस, नावीचं वजीर
नावीचा वजीर, मोठा लक्ष्या, म्हणजे माझं भाग्य म्हणायचं की ह्या बैलांच्या गाड्या नाही मला मिळाल्या.
आणि सगळ्या गाड्या तू आणल्यात.
हो, म्हणजे जेवढी स्टॉपची महाराष्ट्र केसरी बैल होती त्या काळात 2011 सगळी टोटल बैल पळवली.
हो, तुला खऱ्या अर्थानं तुझं नाव कुठल्या गाडीवर झालं, कुठल्या बैलावर नाव झालं तुझं?
आमच्या शिरसोडीच्या बांड्याच्या आणि सरदार ह्या गाडीवर लहान असताना आजच वासरं 35 एक नंबर मी केलं होतो नॉनस्टॉप त्या गाडीवर.
हा होय,
हां, आणि परत बांडा आणि गौतम भाईंचा राजा त्या गाडीनं 12 लाखात एक नंबर केलं होतं.
बर बर. आता गौतम यांचा नांद्या तू हाणली गाडी ना त्याची
नांद्या आणलाय सगळी, आप्पांचा शाहीर बी आणलाय, शुगर, लय जुनी बैल स्टॉपची पळवली.
शाहीर, हा जावेद भाईंचा सर्जा मोठा पहिला नसेल तो अगोदर.
नाही कोणत्याची गाडी पळवली उतरत्या वयाला गोट्याची.
हां, बरं बरं बरं. म्हणजे मित्रांनो बघा, म्हणजे बारीकनं असं कुठला बैल नाही की तो टॉपचे बैल सगळी बारीकनं चालवलीत. आणि आता पाठोपाठ आता रायफल पण नाव करतोय.
होय
जरा मध्यंतरी तुम्हाला कठीण काळ गेला 2-4 मैदान.
जातो ते काय नाही, ती सवय आहे.
<laughs>
पडल्याशिवाय बी परत उठून खेळायला मजा नसते.
हा बरोबर, ठेच लागल्याशिवाय पण कळत नाही, चढ उतार असावा.
हो, तेच म्हणजे चढ उतार असावा जीवनात, चढ उतार असावा, त्याशिवाय माणूस सुधरत बी नाही आणि हुशार होत नाही. आणि आपण इतक्या वर्ष या क्षेत्रात आहे, किती वेळा चढ उतार झालाय, त्यामुळे मला त्या गोष्टीचं लई ते हे येत नाही, लोड येत नाही.
बरोबर बरोबर, होत राहते आणि त्यातनं आपण बाहेर पडलं पाहिजे.
पडझड होती त्याचं नाही काय. हो, पडायचं आपल्याला माहिती आहे ना कसं कुठं निघायचं बाहेर, कसं अडचणीत कुठल्या खड्ड्यात पडलोय आपण, कुठं बाहेर निघायचं, हे सगळं माहिती आहे आपल्याला.
नक्कीच. आज कमबॅक झाला, एक नंबरचा मानकरी HF deluxe भेटली.
कमबॅक झाला चांगलं. हो
बारीक एक यात्रेचं मैदान आता तू बरेच वर्ष खेळतोय, यात्रेचं मैदानाचं वैशिष्ट्य काय सांगशील तू?
हो हा. म्हणजे यात्रेचं मैदान पारदर्शक होतं, पार्सलिटी होत नाही, बक्षिसात काटछाट होत नाही. नाहीतर काय होतं, असं भरलं लाख ठेवायचं आणि 70 द्यायचं असं होतं.
बरोबर, हां,
पण यात्रेचं कसं पारदर्शक मैदान होतं, त्यामुळं कमी पैसा असून द्या नाहीतर काय असून द्या, पण यात्रेचं मैदान करावं.
ओळख वशिला लागत नाही रे सर.
वशील लागत नाही, रितसर मैदान होतं ना.
बरोबर. आजचं काय सांगशील, आज तुला वाटलं कुठं चुकीचं झालं मैदान,
नाही नाही, अजिबात नाही, सगळं मैदान पारदर्शक झालं आणि एक नंबर मैदान झालं.
निकाल वगैरे व्यवस्थित दिले का, कोणा अन्याय वगैरे?
एक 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 नंबर, एक नंबर. कुणावर अन्याय झाला नाही, काय नाही, पार्शलिटी झाली नाही, एक नंबर मैदान झालं.
नक्कीच. मित्रांनो, हे कसं असतं आता बारीक ड्रायव्हरचं वैशिष्ट्य म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनी बघितलेलं आहे बारीक ड्रायव्हरला पहिल्यापासून. यूट्यूब नव्हतं त्या काळात सुद्धा बारीक ड्रायव्हर होता. आता यूट्यूबमुळे प्रसिद्धी आली, पण त्या काळात एवढे यूट्यूब असते तर मला वाटते बारीक व्हिडिओ माणसं अजून बघत बसले असते जुने.
अजून अजून जुने व्हिडिओ नव्हते, मोबाईल नव्हतं तर आमच्याकडं, साधं बी नव्हतं आम्हाला.
साधं मोबाईल असाच कोणाकोणाकडे, मग म्हणजे काळ होता मित्रांनो. परंतु आता त्याच गतीनं परत. आणि बारीकचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर बारीकचं एक वैशिष्ट्य गाड्यांच्या बाबतीत चाला की कुठल्या बैलावर निकाल घ्यायचा, कुठला बैल काढून घ्यायचा, हे बारीकला अनुभव आहे आणि अनुभवाशिवाय हे होत नसतं. त्यामुळं बारीक तोला इथनं पुढं आता शुभेच्छा. आणि रायफल पण असाच कायम गुलालात राहावा, कारण मध्यंतरी तुमचा काळ कठीण गेला, परंतु रायफलनं आज तुम्हाला परत एकदा यात्रेचा गुलाल दिला, तर इथनं मला वाटतं तुमची सुरुवात झाली.
राहणार झाली झाली,
इथनं पुढं पण असाच रायफल तुमचा चांगल्या पायऱ्यात राहू द्या आणि चांगलं होऊन द्या.
एकच नंबर करणार. नाही, आमचं नियोजनाला आम्ही फसतच नाही, पायऱ्याच्या बाबतीत तर आम्ही फसतच नाही.
बरोबर
फक्त काय होतं, बैल आहे शेवटी, ती काय मशीन नाही, आजारी पडणार काय होणार, उन्नीस बीस होणार, त्या हिशोबाने आपण पैरे करतोय.
नाही, बरोबर आहे.
पण
बरं, आता तू एक विषय काढला बैल, म्हणजे तुझ्या मते आता तू एवढे वर्ष झाले ड्रायव्हिंगमध्ये आहे, बैलगाडी आणतोय, बैलाला किती किती दिवसाचा गॅप दिला पाहिजे?
हां हां 5 ते 6, 5 ते 6.
5 ते 6 दिवस कमीत कमी.
लय बी नाही गॅप देऊन 10-12 दिवसाचा गॅप बी बैलाला चालत नाही आणि 2-3 दिवसाचा बी चालत नाही.
बरोबर,
5 ते 6 सहाव्या दिवशी बैल निघाला पाहिजे.
निघाला पाहिजे. परंतु आता तू म्हणला की आता जसं आजचं मैदान झालं, आता पाऱ्याला तुमचा पायरा आहे, गाडी कशी पडेल राजाची आणि
हो, गाडी येऊनच पळती, कासर टाकूनच गाडी हाणायला लागते, त्याचा काय विषय नाही, अजिबात नाही.
बांधाबांधी नाही?
कुणा गाडी बांधायला लागत नाही, कुणाचं कासर धरायला लागत नाही, पहिल्याच कासर टाकून हाणायची गाडी.
नक्कीच, तर
आणि दोन्ही वैशिष्ट्य म्हणजे गाडी ती दोन्ही खांदी कड पळती, भीतीच नाही.
त्यामुळे भीती नाही. राजा दोन्ही खांद्या आहे नानांचा.
रायफलची अडचण येत नाही आतनं काय?
नाही, काय टेन्शन नाही.
गाडी असल्या वाढतो का रायफल जरा बाजूला?
बैल गाडी पासूनच येत नाही.
नाही ना?
नाही, अजिबात नाही.
बघा मित्रांनो, म्हणजे एक अनुभव असतो आणि बारीकनं ते बरीच बैल बारीकच्या हातातनं गेली, पण शिरसोडीच्या रायफलनं अखंड महाराष्ट्रात आता चर्चेत आला आणि चांगल्या चांगल्या मैदानावरती गुलाल केला. परंतु मध्यंतरी 2-3 मैदान कठीण काळ होता, परंतु भगवंताच्या कृपेनं बारीक ड्रायव्हरच्या म्हणजे त्यांच्या मालकांच्या रायफलच्या त्यांनी प्रयत्न केले आणि परत एकदा कमबॅक झाला आणि आज एक नंबरचा मानकरी HF deluxe जिंकली. तर बारीक इथून पुढच्या वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
रायफल तुम्ही कायम गुलालात राहावा ही सदिच्छा. जाता आता किरण सारखा सोबत असतो जरा, किरणला काय अनुभव देताय का तुम्ही?
त्याला माझ्या संगत असतो, त्याला मी प्रत्येक मैदानात सांगत असतो अशी नाही अशी गाडी आणायची. आज ना एक नंबर गाडी आली हातात, माझ्या बी काय गाडी लगे एक नंबर नव्हती हातात.
हो, बरोबर
म्हणजे काहीतरी आपल्याला कठीण काळ घालवावा लागतो. त्याला मी सांगितलं गाडी मी कशी आणतोय फोकस ठेवायचा, म्हणजे गाडी गटाला हलकी असल्यावर कशी पळवायची, सीमेला गाड्या कशा पळवायच्या आणि फायनलला कशा पळवायच्या.
बरोबर, बरोबर,
आणि तो म्हणजे एक शब्द बी आपला मोडत नाही, सगळं ऐकून असतो. त्या दिवशी आमच्या दोघांची फाईट झाली वाकवाडीत, त्यांनी 2 केला मी 1 केला, पण चांगली गाडी पळत होती.
नक्कीच. हो, एक केला मी होतो, बरोबर. नाही म्हणजे अनुभव असतो आणि किरण पण तुझ्याकडून भरपूर शिकतोय, कारण मी प्रत्येक मैदानात बघतो तुझ्यासोबत असतो.
अनुभव. आणि सांगायचं म्हणजे म्हणजे मी मोठीपणा सांगत नाही. बाळू ड्रायव्हर मांडव्याचा, आकू ड्रायव्हर आपशिंगचं, परत तुम्हाला सांगतो आपला अच्युत म्हणा, सोन्या ड्रायव्हर, अमर ड्रायव्हर, ही पोरं नाही ह्याच्यासारखी माझ्या संग होती.
बर बर,
पण ही पोरं सगळी आपण सांगेल तसं केले यांनी आणि पोरं आज टॉपला येते.
टॉपला तुझ्यासोबतच आहे ते म्हणजे थोडक्यात.
टॉप 10 हो, टॉप 10 10 ड्रायव्हरमध्ये त्यांचं नाव येतं.
<laughs> नक्कीच. मग हो, अच्युतला बघितलंय, अमर असेल, आको असेल, बाळू असेल, सगळे आहे ती.
आणि अच्युत तर तुम्ही बघितला. हो सगळे सगळे टॉप
किरणला पण आता टॉपमध्ये काय नेणार का तू?
नेणार की आता पावसाळ्यात त्याला न्यायचाच.
नक्कीच. <laughs> नक्कीच.
हो,
किरण आता प्रयत्न करताय ना? नक्कीच प्रयत्न करा आणि असंच बारीक ड्रायव्हरच्या सहवासात राहा, मग तुम्हाला नवनवीन अनुभव येतील मैदानातले. आता तुम्हाला शुभेच्छा बारीक, आणि आता फायनलचं बक्षीस घ्या तुम्ही.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.